आता हेल्मेट नसेल तर होणार दंड. एक डिसेंबरपासून परिवहन विभागाची अंमलबजावणी. कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून शासनाच्या परिवहन विभागाकडून दुचाकी वाहनधारकांना हेल्मेट सक्ती करण्यात येणार आहे. याबाबत सामान्य नागरिकातून या निर्णयाचं स्वागत होतंय.
महाराष्ट्रात दुचाकी वाहनांचा मोठ्या प्रमाणात अपघात होत असून यामध्ये अनेकांचे प्राण गेले आहेत. याबाबतची आकडेवारी शासनाच्या परिवहन विभागाकडे गेली असून त्याची दखल घेऊन परिवहन विभागाने कोल्हापूरसह महाराष्ट्रात दुचाकी चालकांना हेल्मेट घालण्याची सक्ती करण्यात आली आहे. जर हेल्मेट घातले नाही तर त्यांना दंड केला जाणार आहे. यासंबंधी कोल्हापुरातील महिला व सामान्य नागरिकांनी परिवहन विभागाने घातलेला हेल्मेट सक्तीचा निर्णय योग्य असल्याची प्रतिक्रिया दिली.
मी आहे कार्तिकी पाटील आणि जे परिवहन खात्याने हेल्मेट सक्ती केलेली आहे ती बरेचसे लोक अंमलबजावणी करत नाहीत. तर अशामुळे खूप जीवितहानी होते. तर ती अंमलबजावणी करावी.
नमस्कार, माझे नाव उदय पाटील आहे. मी फुलेवाडी इथे राहायला आहे आणि शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे हेल्मेट सक्तीचा, तो अतिशय चांगला आहे. खरं तर हा नियम आधीपासूनच आहे, पण कोणी याची अंमलबजावणी करताना दिसत नाही आहे. खरं तर अंमलबजावणी होणं खूप गरजेचं आहे आणि ते शासनानं सक्तीचं करण्यात यावं अशी विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.